ए छाया, ओ छाया, प्रियंका, अव दिवाबत्ती करा ना, संध्याकाळ झाली ना. कुठे गेल्या वा? हा, अ छाया. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
आई, तुम्ही आवाज दिला का मला?
हो, आवाज दिला म्हणजे अव दिवाबत्ती करा, संध्याकाळ झाली. हा, दिवाबत्ती करा. स्वेटर घाल ना वा, स्वेटर घाल ना. किती ही वाजून राहिली आज. स्वेटर घाल बरं पहिले.
हो ना आई, घालते ना, स्वेटर घालते, आता घालते. खूप थंडी वाजू राहिली आज.
आता थंडी पडेलच बाई, संक्रांतीची लय थंडी पडते.
हो ना आई. बरं आई, मी हरिपाठ घेते हं.
हो हो, घे, हरिपाठ घे देवापाशी.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
<laughs> माया सुना धार्मिक आहेत बाई, पण तशा काय काहीच सांगा लागत नाही, पण हरिपाठ घेणं, पारायण करणं, हा दिवाबत्ती, पूजा पाठ सगळं येते. छाया तर लय हुशार आहे, माझी मोठी सून लय हुशार आहे बाई, कोणत्याही गोष्टीत कमी नाही येते. देव धरम हे ते सगळं करते बरोबर. विद्याबाई, अ विद्याबाई, विद्याबाई वा, अ विद्याबाई, कोण आहे वा? ये घरात ये. रेखा आहे काय? काय वा रेखा, ये ना, बस ये. विद्याबाई, विद्याबाई बसायला नाही आली. हा, तू मला पहिले एक गोष्ट सांग, मी काय काय बिघडलं होतं किंवा काय बिघडलं मी? तू इतकी मागे लागली माय. आता माय मी आणि त्या मागं नाही बा, मी काय मागं लागू ते? विद्याबाई, तुला सगळं माहित आहे. हा, येळाचं सोंग घेऊन पेळगावला काही जाऊ नको का व? हा, माझ्या घरावर तुम्ही काला जादू करता है ना, करणी टोटका करता का हो? माझ्या पोराचं लग्न नाही झालं पाहिजे म्हणून काऊन जैताड्या परा करता मा, जैताड्या वानाच्या हो, हा जैताडे हो, काऊन जैता हो तुम्ही आमच्या एवढे, काऊन जैता? आता आता अहो रेखा, आम्ही कायले जाऊ होती यावर, आम्ही कायले जाऊ? हा, काही बोलता काय संध्याकाळच्या पायरी, काही बोलता काय? काय काही बोलताय, काही बोलता काय? हा, जैताड्या वानाच्या हो, डुक्कर तोंडाच्या हो, जैता मायावर तुम्हाला खपत नाही माया सुख. ये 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 वा ये. अव विद्याबाई, ती तुझी लाईनी सून ते प्रियंका, विचार तिले, विचार काय केलं तिने, विचार विचार तिले. काय केलं वा, काय केलं माया सुनीनं? काय बिघडलं माया सुनीनं तुया? काय बिघडवलं? अ तिले विचार, तिने कुठून निंब मंत्रून आणले ना दारात टाकले का हो, तुला परत लग्न नाही झालं पाहिजे म्हणून. हा, डुकऱ्या तोंडाचे, जैताड्या वानाचे, बेसरम थुत्राचे. काऊन वा? काऊन कोण जैता आमच्यावर? आता समजलं मले. तिले माहित आहे ना, तिले माहित आहे ना की माझ्या घरी सगळं सुख आहे. हा, एकूण एक मले पोरगा आहे, माई सून कधी येईन तर महाराणी बनून राहील.
हा, म्हणून ते बिचारी आली नाही, तिच्यावर जाऊन राहिली आतापासून. हा, इथं तुम्ही तीन तीन जण्या, दोन जणी तर हा, तिसरी यायची आहे, म्हणून तुमची जीवार येते. बरोबर आहे, आता समजलं तुम्हाला. तिला वाटतं ना की आपण कुठे फसलो आपण एवढा मोठा याच्यात, तीन तीन सुना, हा, मग एकूण ते सून कशी राणी बनून राहील, म्हणून तिची जाऊन राहील ना, म्हणून लगे माया माया लगे अंगणात लगे लिंबा आणते आणि टाकते. हा, बरं झालं ना ते गीतानं सांगितलं, नाही तर काय झालं असतं. पण हे पाय, तुला सांगतो मी, ते लिंबू ते हातानं उचलून आणून त्या घरात टाक, समजलं ना? ते हातात उचलते लिंब.
काही बोलून राहिल्या काकू तुम्ही? काही काही बोलून राहिल्या? लिंब आणि आम्ही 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 कशाला लिंब टाका दारात तुमच्या? काही नका आरोप लावू तुम्ही आमच्यावर.
प्रियंका, काय सांगून राहिली हे रेखा? हा, काय केलं तुया? काय केलं काय तू आता?
आई, कशाला काही करीन ते? काकू काही पण सांगून राहिल्या. प्रियंका, प्रियंका, पाय ना काकू काय म्हणून राहिली ते पाय ना.
अय, तू काय एवढी गॅरंटी घेते व तिची? हा, जेठानी आहेस ना, काही सख्खी बहीण नाहीस काही? एवढी तिची वळ करून राहिली तर या माझ्या पोटातून नाही पडला काही तुम्ही? हा, चालल्या मोठ्या.
हो, बरोबर सांगून राहिल्या त्या काकू, बरोबर सांगून राहिल्या, जी सांगून राहिल्या त्या बरोबर सांगून राहिल्या त्या. त्यांच्या दारात लिंब फेकले मी. प्रियंका, प्रियंका, तुला माहिती तू काय बोलून राहिली तर? तू खरंच असं केलं प्रियंका? प्रियंका, काहून पण काय चूक केली मी? काय चूक केली? हे रेखा काकू हा काल किती बोलली मला, किती काय काय हे केलं मला, म्हणून मी तसं केलं. मी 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 तुला तुम्हाला खरं सांगते ताई, पण ते लिंबात असं काहीच नव्हतं. तुम्ही मला जेव्हा लिंब आणायला पाठवलं की नाही गार्डनमध्ये, त्यावेळेस मी लिंब मला मला अशी आयडिया आली डोक्यात की आपण रेखा काकूची थोडीशी गंमत करा, म्हणून मी लिंब दोन घेतले, म्हणजे पाच सहा लिंब तोडले मी, दोन यांच्या अंगणात टाकले आणि पाच सहा लिंब घरी आणले. मग मी काय चूक केलं? मला यांचं थोडीशी गंमत करा वाटली, कारण या मला काल खूप काही काही बोलल्या, म्हणून मग मी यांना तसं केलं.
अव पागल्या वानाचे, असं करत असते का कोणी? आता कोणी भरोसा करीन का ते लिंबात काही नव्हतं म्हणून? करीन का ते भरोसा?
वा वा आई, काहून नाही करीन? जर काकूचं काही वाईट झालंच नाही तर मग होईल ना भरोसा, बरोबर? हा, आणि मला माहित आहे काकूचं काही वाईट होणारच नाही, कारण की त्या लिंबामध्ये काहीच नव्हतं, ते लिंब साधे लिंब होते. प्रियंका, तुला कुचिंगपणा काऊन केला तुया? काऊन केला? ताई, तुम्हाला सांगितलं ना मी मी त्यांची गंमत केली म्हणून. काय वाईट केलं मी याच्यामध्ये? मला काही वाईट वाटून नाही राहिलं.
पाहिलं पाहिलं इथं पाहिलं, आता आला ना तुला भरोसा मायावर, पाहिलं? हा, आता मोठी आता चोरी पकडल्या गेली की नाही, तर आता म्हणते लिंबात काहीच नव्हतं. चोर कधी कबूल करते का मी चोरी केली म्हणून? ते काय कबूल करते लिंबात काही होतं म्हणून? पाहिलं ना ते किती खोळा करते सून माय, पाहिलं ना? आणि इद्या बाई, हे तुया बी हात आहे, माहिती आहे मला सगळं, हे तुया बी हात आहे, तुझ्या सपोर्ट असल्याशिवाय ते सुना असं करतीलच नाही. हे पाय रेखा, मला याच्यातलं काहीच माहित नाही, समजलं ना तुले? तू माय नाव घेऊ नको, माझ्या हाती माळ आहे, मी देवाचं नाव घेऊन राहिली होती, मी खरं सांगून राहिली तुले, मला याच्यातलं काहीच माहित नाही. <laughs> मोठ्या चालल्या, हं? कारनामे करायला चालल्या मोठ्या. हा, करताना करताना पकडल्या गेला, आता लगे मागे हटून राहिले. हं? चोर तर वरून शिरजोर, चोरी पकडल्या गेली म्हणून सगळं एक झालं. माहित आहे मला, सगळं माहित आहे म्हटलं, जे काय म्हटलं तुम्ही आमच्यावर, जे कुठल्या वनाच्याही हो, हिरशा पोकाच्याही हो.
काकू, काकू, जरा तोंड सांभाळून बोला काकू, काय तोंड सांभाळून बोला म्हटलं. आणि तुम्हाला माझ्या सासूबाईला बोला काहीच अधिकार नाही आहे म्हटलं, समजलं ना? चुकी मी केली ना, तुम्ही मला बोला, तुम्ही आईला कशाला बोलून राहिले?
ओय, तू तर भादरे, तू तर बोलूच नको माया सांग. तू तर फुल नजरमध्ये खूप राहिली माया आता. हं? तर ना करता का हो? काला जादू करता आमच्यावर. थांब तू आता, थांब तू आता, तू लवकर समजेल आता काय आहे तर. हा उलट वार नाही तेव्हा हे केला म्या तर नावाची रेखा नाही म्हटलं मी बी. त्या पंगा गलत बाईशी घेतला म्हटलं प्रियंका, समजलं ना? याद राख जा हो तुम्ही आता, याद राख जा. तुम्ही तशा नाही कबूल करसान. म्हणतात ना, लातो की भूत बातों से नहीं मानते. पाहिलं पाहिलं किती फळ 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 बोलून गेली ते. तर माय म्हणणं आहे, काय गरज होती, काय गरज होती अशी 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 आगाऊपणा करायची? हा, असं आगाऊपणा करायची गरज काय होती तुला? चुका लिंबा नाही पाठवलं होतं ना तिनं, चुपचाप लिंब आणायची असते का गरज अंगणात जाऊन लिंब फेकायची? आता कधी अंतकरणे कापून ठेवलं तर ते मान्य करणार नाही. आता ते म्हणजे मायावर करणीच केली तुम्ही, काळा जादूच केला मायावर. अरे बाई, किती उपट आहे तो, उपट भांडणं आणतं घरावर, कुचिनपणा करतं. लहान आहेस का हो तू?
आई, मी काहीच चूक केली नाही याच्यात, समजलं ना? जशाच तसं आहे माझं. किती फळफळा फळफळ बोलली मला काल ते, म्हणून तसं केलं मी.
मॅट वानाचे मग काय कोणी बोलते मग काय असं करायचं काय? पाय बरं, घेताना पाहिलं आणि सांगून दिलं की नाही. आता आता काय करशील, काय करशील आता?
पाहून घेऊ, पाहून घेऊ, जे होईन ते होईन, पाहून घेऊ.
काय झालं? हा, काय झालं काय? ते रेखा काकू एवढी कोण बडबड करून राहिली होती?
अरे काही नाही, असंच काही नाही झालं.
अरे काय झालं मला उरकी सांगीन काय? काय झालं? हं? जसं की सगळं माहित आहे म्हटलं मला. सांगितलं म्हटलं रेखा काकून मला सगळं सांगितलं. काय गरज होती ते दारात लिंब टाकायची? हा, काय गरज काय होती? लहान आहेस का तू? लहान आहेस काय असे कामं करतात तर?
काय चूक केली हो मी याच्यामध्ये? काय चूक काय केली माहिती का तुम्हाला? काल किती बोलली मला ती, विचारा बरं आईला. फळा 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 बोलली मला, म्हणून माझं डोकं फिरला आज, म्हणून तसं केलं मी. मग काय झालं? मग केलं तर केलं.
असं म्हणजे कोणी बोललं म्हणजे त्यासोबत अशा अशा खोड्या करायच्या. वा, काय दिमाग चालते हो तुया? हं, काय दिमाग चालते? किती बोलली माहिती का ते? किती बोलली म्हणजे रस्त्यात आता आणि जग सगळ्या वेट्यातल्या बायाला सांगून राहिली की ये रे माझ्या घरावर करणी केली, हे माझ्यावर जडतात. आता चांगलं वाटू राहिलं का तुला घराची बदनामी झाली म्हणजे?
जाऊ दे, जाऊ दे, आता पाहून घेऊ आता काय करायचं तर. आता लांबण नको लावू त्या गोष्टीचं. घरात भांडणं पाहिजे नाहीत मला काय त्या गोष्टीच्या ना.
आई, पण हे चांगलं आहे का हे करणं? हे अशी कामं, कुचिन कामं करणं चांगले आहेत काय? एवढा दिमाग नाही आहे का इले? एवढी मोठी चूक करूनही पण मी काय केलं? म्हणजे चुकीचा पश्चाताप आहे का तिले?
अरे जाऊ दे ना आता, लांबण नको लावू बरं. जाऊ प्रियंका, चहा कर बरं याले.
मला नाही पाहिजे चहा. पहिली चहा करा बरं तुमच्या हातानं. अशा अशा पाहिजे हातात चाही आवडत नाही मला. म्हणजे कुचिन कामं करत राहते फालतूचे. एक झालं की दुसरं आहेच. हा, वा रे वा.
नका घेऊ चहा, नका घेऊ, करत पण नाही मी तुमच्यासाठी म्हटलं. आई, तुम्ही घेणार का चहा? ताई, तुम्ही?
हो, कर कर माझ्यासाठी आणि त्याच्यासाठी बी कर, घेईन तो.
ताई, ओ ताई, चहा घेसाल ना? हां, हो, कर ना थोडासा.
इतकं टेन्शन नका घेऊ ताई, काही होत नाही. खूप घाबरता बाई तुम्ही भांडणाला. पाहून घेऊ ना हो, पाहून घेऊ. अहो ताई, मी काही केलंच नाही तर काय होणार आहे? साधे लिंब होते ते झाडाचे, काहीच होणार नाही तिला त्या लिंबापासून. हां, खरंच मी काही केलं असतं तर मग तिला काही तिचा इफेक्ट झाला असता. आणि तसं पण ताई, काला जादू वगैरे काही नसते, अंधश्रद्धा आहे त्या, समजलं काय? सगळं अंधश्रद्धा आहे त्या. काय माहीत बाई आता, ते रेखा काकू काही चांगली नाही आहे काही. अहो ताई, मी आहे ना, प्रियंका है साथ तो डरने की क्या बात, बिलकुल टेन्शन नका घेऊ.
बरं केलं रेखाबाई तुया, चांगली सटक काढून आणली रे इथे बाई सुनीची. हा, लहान बदमाश, लहान जयकुटे लोक आहेत माय बाई. हा, आता तुया घरी केलं, काल माया घरी, उद्या माया घरी करतील. काय नाही माझ्या लोकांचं. आता शेजार असलं तर चांगलं आहे बाबा. जयकुटल्या वानाचे लोक, जयताड्या भोकाचे, काय गरज? पाय ना माय, लिंब कसे पडले आहेत माय दारात तुया. हा पाय रेखाबाई, ते लिंबाला हात नको लावजो माय बाई. आणि त्या पोरगा सतीश, त्याला बी सांगजो माय, त्या हात नको लावू म्हणा लिंबाईले. हं? सांगजो सतीशले. आणि ते घरच्या बुड्याला सांगजो. नाही तर पाहिजे माय बाई, हात घेतला लिंबाले. काय करणे का टोटका मग त्याच्यावर करेल. इकून जातच नाही आम्ही, आम्ही दुसऱ्या अंगणातून जाऊन राहिलो समोरच्या. इकडे येऊन देऊन राहिले. मी त्या रांगोळी बिरी काढली, झाडून बिनी काढलं कालपासून, सोळा बिनी टाकला. आता काय करायला लिंबाचं मला समजून नाही राहिलं. तिला म्हटलं होतं ना म्या, एक देवाच्या सुनीले, ये नि लिंबू उचलून ने, तर आली नाही ते. काय येईन ते, काय येईन व? त्या लिंबावर मंत्र मारायला असतील ना, काय येईन ते? तिला वाटलं माया उलट वार होईन. पण तुला सांगतो रेखाबाई, माया वैखीचा एक मांत्रिक आहे म्हटलं. सकाळी चाल तू माया संग त्या मांत्रिकापाशी, त्या मांत्रिकाला घेऊन येऊ आणि हे लिंब तिच्या अंगणात फेकून देऊ मांत्रिकाच्या हातून. तिचं तिच्यापाशी, तिचं कोळं तिच्या पुढे, ते लढेन देवा पुढे. हा, ते त्याच्याच मग गेलं पाहिजे म्हणा, आमचं चांगलं झालं पाहिजे म्हणा, असं सांगतो त्याले. हा, सकाळी चाल तू मा संग. असं काय? काही सांगतो मग? हो हो, जाऊ ना उद्या, जाऊ उद्या. किती वाजता लागते सांग मला. चाललं जाऊ आरामशीर, जेवण खाणं झाले की 12 एक वाजता चाललं जाऊ. हातोहात घेऊन त्या मांत्रिकाले. त्याच्यापाशी लय गर्दी असते, पण कसं येते तो, माया चांगला वैखीचा आहे, म्हणजे येते तो, माझ्या भावाच्या वैखीचा आहे तो. तर माझ्या भावाला फोन करीन आणि म्हणेन त्याला की आमचं अर्जंट काम आहे, तू ये, येते तो. ओ my, फारच चांगलं मग गीता, खरंच गीता, तू किती चांगली आहेस व. ते उपकार मी कधीच नाही भुलीन बाई व. हा, खरं तेवढं काम कर बाई माय. आणि त्या मांत्रिकाले ते बी सांगजो म्हणा, माया पोराचं, जसं माया पोराचं लग्न नाही होऊन राहिलं म्हणा, तर काही करून द्या म्हणा पूजा पाठ. हा, खर्च करायला तयार आहो आम्ही. हा, करून द्यायला लाव तेवढं त्याले. अन मग एकूण एक पोरगा आहे माया. आपण दक्षिणा देऊन देऊ त्याची, काही हरकत नाही. पण लग्न झालं पाहिजे बाई, पोराचं लग्न पक्क झालं पाहिजे. हे लिंब बी फेकून द्यायला लाव आणि लगे लग्नात ये म्हणजे. अव विचार ना, विचार. तुला जे विचारायचं ते विचार, लग्नाचं विचार, घराचं विचार, सगळं विचार, सगळं सांगते बाबा. हो का हो? पाय व, मग विचारतो ना माय, सगळं विचारतो.
पण हे पाय, कोणाला काही सांगू नको बरं. म्हणजे कोणतं कसं कोणाला काही सांगलं की नाही मग काम होत नाही ते. म्हणजे लोक हटकतात मग. जैतात ना लोक जैतात. लोकांना वाटते पुढेच नाही गेलं पाहिजे कोणी. जैतात म्हणून कोणाला काही सांगू नये. नाही व नाही नाही नाही, मी काही सांगत नाही कोणाला, काहीच सांगत नाही. सकाळी सकाळून चाललं जाऊ.